नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो होतो आमच्या या ओढ्यावरती पोहण्यासाठी. हो, आज आम्ही या ओढ्यावरती पोहण्यासाठी आलो होतो आणि आजच्या या पोहण्याची सुरुवात भैयाने अशा प्रकारे टाकलेल्या सुळकीने झाली. कशी वाटली तुम्हाला ही सुळकी कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर पाण्यामध्ये उतरायचा दुसरा नंबर माझा होता आणि मी या टाकलेल्या उडीने माझीसुद्धा आज पोहण्याची सुरुवात झाली. थोडे पोहून मन भरल्यानंतर आम्ही अशा प्रकारे साबण लावून पाण्यामध्ये थोडी मस्ती करू लागलो. थोडी मस्ती केल्यानंतर पुन्हा एकदा मी, भैया आणि हर्षदने 80च्या स्पीडने आमच्या पोहण्याला सुरुवात केली. आणि शेवटी या लावलेल्या रेसमध्ये मी हारलो, कारण मला इतके पोहायला येत नाही. कारण आम्ही खूप दिवसानंतर आज पोहत होतो, त्यामुळे मला काय आज पोहायला नीट येतच नव्हते. पोहून झाल्यानंतर आम्ही गेलो आमच्या या मराठी शाळेमध्ये पुन्हा एकदा क्रिकेट खेळायला. आणि यानंतर आमच्या पारंपरिक पद्धतीनुसार आम्ही आमच्या सर्व प्लेयरचे बॅटीने असे नंबर पाडले. खेळून घरी आल्यानंतर आम्हाला आमच्या म्हशींना ओढ्यावरती पाणी प्यायची जबाबदारी देण्यात आली आणि ओढ्यावर पाणी पिल्यानंतर आम्हाला या म्हशींना माळावर न्यायचे होते. आणि रोजच्याप्रमाणे आजसुद्धा आम्ही आमच्या ओढ्यावर आलो होतो, तेव्हा आमच्या ओढ्यामधील पाणी पहा मित्रांनो, किती जास्त कमी झाले आहे पहा. या पाण्यामधील खालचे तळाचे दगडसुद्धा आता स्पष्ट दिसू लागले आहे. यावरूनच तुम्ही कल्पना करा की या ओढ्याचे पाणी किती कमी झाले आहे. हे पाणी उन्हाळ्यामध्ये खूप कमी होणार आहे आणि लगभग हे पाणी संपूनच जाईल. आणि हे पाणी संपल्यानंतर आमच्या तसेच गावातील सर्व गुरांचे येथे पाण्यासाठी खूप जास्त हाल होणार आहेत. आत्ता आमची मोटर बंद आहे, त्यामुळे आमच्या विहिरीचे पाणी आता फुल भरलेले आहे आणि ही विहीर आमच्या या ओढ्यालासुद्धा पाणी देण्यामध्ये खूप जास्त मदत करते. लोकांच्या ओढ्यातील पाणी विहिरीमध्ये जाते, परंतु आमची एकुलती एक अशी विहीर आहे जी तिचे पाणी स्वतः ओढ्यालाच देते. म्हशींना बांधल्यानंतर मी जेव्हा आर्यनकडे आलो तेव्हा आर्यन पहा अशा प्रकारे त्यांच्या या शेताला पाण्याने भिजवत आहे. अशा प्रकारे त्यांची पाईपलाईन त्यांच्या विहिरीपासून आलेली आहे आणि दरवेळेसप्रमाणे यावेळेससुद्धा तो विहिरीच्या पाण्याने त्यांच्या या शेताला भिजवत आहे. आणि मग अखेर आम्ही आमच्या मैदानावर क्रिकेट खेळायला आलो. तर आज इतकी जास्त मुलं क्रिकेट खेळायला आली होती. तर आज क्रिकेट खेळण्यासाठी खास आम्ही कॉस्कोचा चेंडू आणला होता. तर हा चेंडू का आणला, कारण आजच सकाळी जेव्हा आम्ही शाळेमध्ये क्रिकेट खेळत होतो तेव्हा माझ्याकडूनच हा चेंडू फुटला गेला, त्यामुळे लगेचच आम्ही हा नवीन चेंडू घेऊन आलो. क्रिकेट खेळून झाल्यानंतर आम्ही तेथूनच आमच्या म्हशीकडे गेलो आणि म्हशींना अशा प्रकारे सोडून आमच्या घराकडे आणू लागलो.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजपासून आपण पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओंना सुरुवात करणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलवर असेच प्रेम करत राहा आणि लवकरात लवकर आपल्या SK12 VLOGS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.